नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार जेरबंद करून मोटरसायकल चोरीचा गुन्हे शाखा युनिट 2 ने गुन्हा उघडकीस आणलाय. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम TVS Jupiter कंपनीची मोपेड गाडी विक्री करण्याच्या उद्देशाने हॉटेल गेटवे कडून गरवारेकडे जाणाऱ्या रस्त्यावर HP कंपनीच्या पेट्रोल पंपाजवळ परिसरात वावरत आहे. अशी माहिती मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा लावून संशयित नामे मलयारासन माडस्वामी थेवर, राहणार कैतर, जिल्हा तुथुकुडी, राज्य तमिळनाडू, हल्ली राहणार दत्त चौक, मटन मार्केट जवळ सिडको असे सांगितले. त्यास त्याच्या ताब्यात 80,000 रुपये किमतीची ज्युपिटर मोपेड गाडी जप्त केली आहे. आरोपीयास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर मोपेड गाडी ही सांगवी पिंपरी चिंचवड येथून चोरी केल्याची कबुली दिली असून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून सांगवी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड येथील गुन्हा उघडकीस आलाय. सदर आरोपी याच्यावर नाशिक शहरात चेन स्नॅचिंग व भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्री केल्याबाबतचे गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रेमचंद गांगुर्डे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, संजय सानप, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.